बैलगाडा क्षेत्रात एका प्रश्नाची कायम चर्चा असते. अड्ड्यात पळायला कोणत्या जातीचा बैल चांगला, खिलारी का म्हैसूर? तसं शर्यतीच्या मैदानात दोन्ही जातीच्या बैलांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. त्यांना मानणारे पण दोन जातीचे दोन वर्ग आहे. त्यातनं सुद्धा काही जाणकार व्यक्तींशी चर्चा केल्यानंतर त्याबद्दल काही माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही आजचा हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण माहिती तुमच्या कामाची आहे. नमस्कार, मी ओम्या. तर मंडळी, सुरुवातीला आपण खिल्लार जातीच्या बैलांची माहिती घेऊया. देशी जातीच्या प्रजातीचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आपल्या देशातील सर्व गायींमध्ये अत्यंत चपळ, काटक आणि देखणी गाय म्हणजे देशी खिल्लार होय. त्या गायीच्या अंगी असलेल्या उपयुक्त गुणांमुळं आपल्या इथं पांढरं सोनं म्हणलं जातं. मग आता अशा गायीच्या पोटी जन्म घेणारी खिल्लारी खोंड काय ताकदीची आणि चपळीची असते याचा विचार न केलेलाच बरा. परत देखणीपणाच्या बाबतीत खिल्लार बैलाचा नाद कोणीच करत नाही, हे तुम्हाला माहिती आहेच. आपल्या महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर तसेच कोकण काही प्रमाणात मराठवाड्यात सुद्धा या खिल्लार गायी आणि बैल पाहायला भेटतात. अभ्यासकाच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात लगतच्या या खिल्लार गायी आणि बैलाची मोठ्या प्रमाणात पैदास केल्या जाते. प्रदेशानुसार या खिल्लार गायी आणि बैलाच्या काही पोटजाती पडलेल्या आहेत, जसं माणदेशी खिल्लार, कर्नाटकी खिल्लार, पंढरपुरी खिल्लार, नकली खिल्लार, धनगरी खिल्लार, सलगरी खिल्लार. पळण्यासाठी आणि शेतीच्या कामासाठी उत्तम शरीर असणारी जात म्हणजे देशी खिल्लार असं अभ्यासातलं वाटतं. जुन्या काळातील हिंदकेसरी बैल, जळगावकरांचा बाजा, दुधनवाडीकरांचा बावऱ्या, JP पाटलांचा बब्या, सध्या पाहायला गेलं तर सोनारपाड्याचा सोन्या, हरण्या, बलमा, सुंदर, बकासूर ही सगळी त्याच पटळीतली नामांकित बैल. म्हैसूर वासराबद्दल माहिती पार्ट 2मध्ये आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कशी वाटली आपली माहिती कमेंट करून नक्की सांगा.